Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी दोडक्याची रस्सा भाजी. आता पावसाळा सुरू होत आहे, त्यामुळे रोज काय बनवायचे असा प्रश्न गृहिणींच्या समोर उभा ठाकलेला असतो. तर अशा पद्धतीने एक वेगळी पद्धत म्हणून दोडक्याची रस्सा भाजी करून बघायला काय हरकत आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. या ठिकाणी भिजवून घेतलेली चवळी, चार दोडके, भाजून घेतलेले शेंगदाणे आणि लसूण, जिरे, मोहरी इतकं साहित्य लागते. पहिल्यांदा सगळे दोडके छानपैकी त्याची वरच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. शिरा काढून घेण्याचं कारण म्हणजे भाजी ही रस्सा भाजी कडू होणार नाही. ह्या शिरावरच्या कंपल्सरी काढून घ्यायच्या आहेत. तर आता या छान चिरून घ्यायच्या आहेत, मधून कट करायचे आहेत. जसे व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने या चिरून घ्यायच्या आहेत. तशी दोडक्याची भाजी म्हटली तर बरेच जण नाक मुरडतातच, बऱ्याच जणांना आवडत नाही दोडका. पण फ्रेंड्स, अशा पद्धतीने दोडका करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. आता हे छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे व लगेच आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे व लगेच त्यामध्ये आपण काढून घेतलेले जिरे, मोहरी आणि हळद यामध्ये आपण तेल कडल्यानंतर टाकणार आहोत. तेल छान कडलेले आहे, तर आता हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. छान तडतडल्यानंतर चेचून घेतलेला लसूणही यामध्ये टाकायचा आहे. लसूण छान चेचून घ्यायचा आहे. खूप छान वास येतोय. लसणाचा वास हा दोडक्यासाठी खूप छान चव देणार आहे. आता चिरून घेतलेले दोडके यामध्ये टाकायचे आहेत. खूप सोपी पण आहे, झटपट होते. आता हे दोडके छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत व परतल्यानंतर आपण तासभरच भिजवून ठेव ठेवायचे आहेत हे चवळी आणि ती चवळी या वेळेला टाकून घ्यायची आहे. थोडीशी चिमूटभर हळद हळद आपण फोडणीलाही घातलेली आहे. त्याचबरोबर आता आपण तिखट टाकणार आहोत. आपल्या आवडीनुसार कांदा लसूण मसाला वापरायचा आहे. इथे चटणी टाकल्यानंतर एकसारखे छान हलवून घ्यायचे आहे. हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जितके पाणी ॲड करायचे आहे तितके आपण करायचे आहे. आपल्याला किती पातळ किती घट्ट हवे आहे त्यानुसार पाणी ॲड करायचे आहे. इथे मी दीड ग्लास पाणी वापरलेले आहे. आता आपण भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे व उकळी आल्यानंतरच शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. या ठिकाणी छान उकळी आलेली आहे. तर आता आपण करून घेतलेले शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. शेंगदाण्याचे कूट आपल्या आवडीनुसार टाकायचे आहे. जर आपल्याला जास्त घट्ट हवे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त शेंगदाण्याचे कूट टाकले तरीही चालू शकते. आता ही भाजी शिजत आहे. वरून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरीचा एक वेगळा स्वाद भाजीला आल्याशिवाय राहत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ही भाजी शिजू द्यायची आहे चांगली. खरंच एखाद्याला दोडका आवडत नसेल व दुसरी कोणतीही भाजी उपलब्ध नसेल तर यातील चवळी खूप छान लागते. जर दोडका न खाता फक्त यातील चवळी जरी खाल्ली तरीही आवडीने खातील. या ठिकाणी थोडंसं शेंगदाण्याचे कूट वरून टाकलेलं आहे, थोडं कमी वाटलं म्हणून आपल्या आवडीनुसार ते ॲडजस्ट करायचं आहे. तर ही आजची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आता छानपैकी ही शिजलेली आहे. शिजल्यानंतर त्यातील चवळी आणि दोडके शिजायला फार वेळ लागत नाही, पटकन तयार होते. तर आता ही रस्सा भाजी सर्व करूया. एका बाउलमध्ये ही रस्सा भाजी सर्व केलेली आहे. तर कशी वाटली ही आजची साधी सोपी recipe नक्की कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायलाही विसरू नका. तर फ्रेंड्स, अशाच नवनवीन recipe चे अपडेट येण्यासाठी नक्की shital's cornerला सबस्क्राईब करा. छानशी अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे, नक्की करून पहा. Thank you.